आयुष्यभर उपयोगी पडतील, जीवनाचा उत्कर्ष होईल असे संदेश बुद्ध नेमके काय म्हणाले? जगातील अत्यंत प्रासंगिक व्यक्तिमत्व तथागत गौतम बुद्ध यांची आज जयंती आहे. आजच्याच दिवशी बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झालं होतं. बुद्धाने जगाला शांतीचा मार्ग दाखवला. बुद्ध शांती, करुणा आणि अहिंसेची शिकवण देतात. बुद्ध मैत्री शिकवतात. कोणतीही गोष्ट कायम नसते, शाश्वत नसते. प्रत्येक गोष्टीला अंत असतो असं बुद्ध सांगतात. प्रत्येक गोष्टी मागे कारण असतं. कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही असं सांगत तथागत कार्यकारणाचा सिद्धांत अधोरेखित सांगतात. आम्ही तुम्हाला बुद्धाचे काही निवडक संदेश देत आहोत, ते तुमच्यासाठी आयुष्यभर उपयोगी पडतील. शांतता आपल्या हृदयात असते, फक्त तिचा शोध घेतला पाहिजे असं बुद्ध सांगतात. क्रोधाला प्रेमाने, वाईटाला चांगल्याने, स्वार्थाला उदारतेने आणि असत्याला सत्याने जिंका. प्रत्येक दिवशी नवा जन्म होतो, प्रत्येक दिवशी नवी सुरुवात होते, प्रत्येक रात्र अनंत असते असं देखील बुद्ध सांगतात. आनंदाचा कोणताच मार्ग नसतो, आनंद हाच एक मार्ग असतो असं बुद्ध सांगतात. तुम्हाला मोक्ष हवा असेल तर स्वतः प्रयत्न करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका असे देखील बुद्ध सांगतात. जगातील प्रत्येक गोष्ट अतिहानिकारक असते, त्यामुळे मध्यम वर्गांचा अवलंब करा असे बुद्ध सांगतात. गेलेल्या काळाचा विचार करू नका, भविष्याचे स्वप्न पाहू नका, वर्तमान क्षणावर ध्यान केंद्रित करा असे गौतम बुद्ध सांगतात. सत्याच्या मार्गावर जाणारा व्यक्ती महानतेकडे जातो असे बुद्ध सांगतात. तर अशा पद्धतीचे संदेश त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहो.